नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत स्पेशल असं वडा सांबर. तर तुम्ही म्हणाल इथं स्पेशल असं काय आहे, तर तुम्हाला यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, तर कुठेही स्किप करू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सांबरसाठी मिक्स डाळीचा वापर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे सगळ्या मिक्स डाळी आहेत. साधारण एक वाटी मी डाळ घेतलेली आहे. त्यानंतर कुकरमध्ये दोन ते अडीच ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर टाकून घेतलेलं आहे हिंग, हळद आणि जी आपण डाळ धुवून घेतली होती ती यामध्ये आता आपण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी बारीक कांदा आणि टमाटे हे चिरून घेतलेले होते. साधारणपणे यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन मध्यम आकाराचे टमाटे हे सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे. हे सुद्धा यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे आणि कुकरला झाकण लावून जवळपास आपल्याला याच्या दोन ते तीन शिट्ट्या ह्या होऊ द्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण आता वड्याची तयारी करून घेऊया. तर उडदाचा वडा बनवण्यासाठी ही डाळ मी इथं रात्रभर भिजत ठेवलेली होती. रात्रभर भिजल्यामुळे डाळ एकदम छान भिजली गेलेली होती. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडी थोडी जी डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. आता पहिल्या बॅचमध्येच आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. यामध्ये यामुळे काय होतं की वडे चिन्न वड्यांना जी चव येते ती खूपच छान येत असते. तुम्ही ते बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं पीठ वड्यांचं जे आहे ते दळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सुद्धा आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, वड्यांची चव ही अधिकच वाढते आणि वडे हे असे हलके होतात. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ थोडं मळून मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जी डाळ आहे ही इथे शिजून तयार आहे. आता आपण सांबर करायला घेऊया. तुम्ही बघू शकता इथे ही डाळ पूर्ण शिजली गेलेली आहे. तर इथे मी रवीचा वापर करून ही डाळ पूर्ण एकजीव करून घेणार आहे. अशा पद्धतीने ही डाळ आपल्याला सगळी घोटून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ही सगळी डाळ एकजीव होईल. त्यामधले कांदा, टमाटा वगैरे सगळे यामध्ये एकजीव होतील. त्यानंतर मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये साधारणपणे तीन ते चार चमचे हे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेला आहे कढीपत्ता.
चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट इथे मी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर याला साधारण दोन ते तीनच सेकंद आपल्याला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे लाल मिर्च पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण दीड ते पावणे दोन चमचे लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर टाकलेला आहे सांबर मसाला, तो पण जवळपास दीड ते पावणे दोन चमचे मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आहे जिरे पावडर, साधारण दीड चमचा जिरे पावडर मी इथे टाकून घेतलेला आहे. हे मसालेसुद्धा आपल्याला तेलामध्ये जवळपास दोन ते तीन सेकंद फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यानंतर शिजवलेली जी डाळ आहे ती डाळ आपल्याला या तडक्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि सगळं आपल्याला अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की सांबरला रंग अतिशय सुरेख आलेला आहे. त्यानंतर हे सांबर आता थोडं घट्ट वाटतंय तर आपल्याला याला आता कुकरमध्ये थोडं दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि थोडं पातळसर बनवायचं आहे हा सांबर. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीने आपल्याला पाणी टाकून हे थोडं सांबर जे आहे ते थोडं पातळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पुन्हा हा एक चमचा सांबर मसाला टाकून घेतलेला आहे. यामुळे काय होतं, सांबरला अप्रतिम चव येते. त्यानंतर चिंच आणि गुळाचा जो कोळ आहे तो मी इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर मी इथे टाकून घेतलेली आहे आणि आपला जो सांबर आहे तो आता इथे तयार आहे. खायला म्हणाल तर अतिशय अप्रतिम लागतो हा सांबर, चटपटीत आणि तिखटसुद्धा. तुम्ही बघू शकता इथे सांबरला रंग खूपच सुरेख आलेला आहे आणि इथे आता आपला सांबर जो आहे तो तयार झालेला आहे. चला तर आता वड्यांची तयारी करूया. तर इथे वडे बनवण्यासाठी मी इथे पिठामध्ये थोडासा एक चुटकीभर सोडा टाकून घेतलेला आहे खायचा. ते आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पिठाला अशा पद्धतीने सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की जो वडा आहे तो हलका होतो आणि सोनेरी रंगापर्यंत असं तो आपल्याला आता तळून घ्यायचा आहे. या पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. तो हाताला आपल्याला थोडं पाणी लावून अशा पद्धतीने तो थापून घ्यायचा आहे. त्याला अशा पद्धतीने थापून झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याला आपल्याला आता बनवून घ्यायचं आहे. गोल केल्यानंतर त्याला मध्ये एक होल पाडून अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे वडे असे करून घ्यायचे आहे. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं.
हे जे तेल आहे हे जास्त गरम पण नसलं पाहिजे. मध्यम आचेवरती आपल्याला हे वडे सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता की तेलात टाकल्याबरोबर हे वडे असे छान वरती फुलून आलेले आहेत आणि रात्रभर डाळ भिजल्या गेल्यामुळे डाळ एकदम हलकी होते आणि वडे अतिशय छान आणि खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात आणि त्यातल्या त्यात हे वडे त्यामुळे जास्त तेलही पित नाही, हे वडे जास्त तेलकटसुद्धा होत नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला खालीवर करून आलटीपालटी करून हे आपल्याला वडे सोनेरी रंग येईपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे वडे जे आहेत ते आपले तळले जात आहे आणि पूर्ण सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे किती छानपैकी फुलले आहेत. इथे आता वडे तळून तयार झाले आहेत आणि आता आपण वडे आणि त्यावरती सांबर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता वड्यांचा रंग ही फार सुरेख आलेला आहे. त्यावरती सांबर टाकून घेतलेला आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता तेवढं मात्र चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. आणि या पद्धतीने तुम्हीही सांबर बनवून बघा. अतिशय सोप्या पद्धतीने हे सांबर आहे, जास्त वस्तूंचीही गरज नाही, परंतु चवीला म्हणाल तर अप्रतिम हे सांबर लागत असतं. आणि वडेसुद्धा हे एकदम बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ असे हे छान वडे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सहजरित्या हे वडे तुटत आहेत आणि खायला म्हणाल तर वडे हे सुद्धा खूपच छान लागतात. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की नक्कीच चॅनलला like, share, comment and subscribe. Video बघितल्याबद्दल धन्यवाद.